हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. त्रेपन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचत आहोत आणि त्यातल्या तिसऱ्या ओळीवर आपण थोडी चर्चा करत आहोत, ते समजून घेत आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर तात्पर्याची तिसरी ओळ आहे ती वाचते आहे. तिसऱ्या ओळीपासून वाचते आहे. ज्या विद्वानांनी केवळ विद्यार्जन करण्याकरिता किंवा व्याकरणात्मक दृष्ट्या वेद अध्ययन केले आहे ते श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. तर असं का होतं? कारण ह्या लोकांना भगवान श्रीकृष्णांवर श्रद्धा नसते. भगवद्गीतेच्या चार पॉइंट एकोणचाळीस या श्लोकामध्ये आपण बघू शकतो की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयत इंद्रियः ज्ञानम लब्ध्वा परम शांतिम अचिरेण अधिगच्छति. भाषांतर वाचते आहे. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केली आहेत तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. तर थोडासा आपण या चार पॉइंट एकोणचाळीस या श्लोकाचा अभ्यास करूया. काय म्हटलं आहे त्यात? भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, व्यक्तीला श्रद्धा असली पाहिजे, श्रद्धावान त्यांनी असलं पाहिजे. कोणावर श्रद्धा हवी त्यांनी? त्याची भगवान श्रीकृष्णांवर श्रद्धा हवी. ह्या जो भक्ती मार्ग आहे त्याच्यावर त्याची श्रद्धा हवी. अधिकृत आध्यात्मिक गुरु आहेत, वैदिक शास्त्र समजवणारे हे जे भक्त आहेत त्यांच्यावर त्या व्यक्तीची श्रद्धा हवी. श्रद्धावान लभते ज्ञानम, तर अशा श्रद्धाळू व्यक्तीला आध्यात्मिक ज्ञान मिळू शकतं. आणखीन आपण या चार पॉइंट एकोणचाळीस श्लोकात पहिल्या ओळीतला शेवटून दुसरा शब्द बघितला बघा, तत्परः.
तत्परहा म्हणजे काय? यामध्ये जो अत्यंत आसक्त आहे, तर अशा व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये मग्न राहायला हवं. अतिशय आनंदाने त्याने सेवे सेवा भावनेत सगळ्या सगळी कार्य केली पाहिजेत. आणि संयत इंद्रिय म्हणजे आपली इंद्रिय आहेत ती त्याने संयमित केली पाहिजेत. आपल्या इंद्रियांना भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत भक्तांच्या मार्गदर्शनाखाली लावायला हवं. तर सारांश रूपात आपण या चार पॉइंट एकोणचाळीस या श्लोकावरून जाणलंय की व्यक्तीमध्ये जेव्हा हे तीन गुण असतील, पहिला काय? श्रद्धावान असणं, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांवर, वैदिक शास्त्रावर, गुरु आणि वैष्णवांवर श्रद्धा असायला हवी. दुसरा मुद्दा आहे भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कृष्ण भावना भावित कर्म म्हणजेच भक्तिमय सेवा भक्तांच्या मार्गदर्शनाखाली त्याने करत राहावं, याला तत्पर म्हटलं आहे. आणि इंद्रियांना संयमित करून भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत लावणं. तर जेव्हा असं होतं तेव्हाच हा व्यक्ती आहे तो हे वैदिक ज्ञान समजून घ्यायला पात्र ठरतो, लायक बनतो. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की एक व्यक्ती त्यांना भेटला, तो कसा होता? एका हातात सिगारेट होती आणि दुसऱ्या हातात वैदिक ग्रंथ त्यांनी धरला होता. सारांशात आपण हेच आत्ता जाणलं आहे की जेव्हा व्यक्ती अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हे वैदिक शास्त्राचं श्रद्धेने नियमितपणे श्रवण करतो, अध्ययन करतो आणि आपल्या इंद्रियांना संयमित करून भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी भक्तिमय सेवा करत जीवन जगतो, तेव्हा हा व्यक्ती आहे तो वैदिक शास्त्र नीटपणे समजू शकतो. म्हणून श्रील प्रभुपाद या त्रेपन्नाव्या श्लोकाच्या तात्पर्यात इथे लिहित आहेत की ज्या विद्वानांनी केवळ विद्यार्जन करण्याकरिता किंवा व्याकरणात्मक दृष्ट्या वेद अध्ययन केले आहे ते श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. पुढे वाचते आहे, तसेच जे औपचारिकरित्या मंदिरामध्ये पूजन करण्यासाठी जातात ते सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. न इज्जया, त्रेपन्नाव्या श्लोकाचा शेवटचा शब्द आहे पहिल्या ओळीतला, त्याबद्दल श्री प्रभुपाद समजवतायत की इज्जया म्हणजे काय? पूजन करणं. तर केवळ पूजा करून नाही, भगवंतांना जाणणं केवळ एखादा पूजा अर्चा करतोय तर तो भगवंतांना जाणू शकतो असं नाहीये. तर इथे आपण शब्द वाचला, औपचारिकरित्या मंदिरामध्ये पूजा करत राहणं, करत जाणं. तर औपचारिक म्हणजे काय, एक उपचार म्हणून करायचं, म्हणून करणं. याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं फॉर्मॅलिटी म्हणून करणं, एक ड्युटी, एक कर्तव्य म्हणून करणं. समाजात आपली प्रतिष्ठा राखण्यासाठी असं मंदिरात जाऊन पूजन करणं. लोक विचार करतात की मी पूजन केलं नाही तर लोक काय म्हणतील, अशा विचाराने ते मंदिरात एक फॉर्मॅलिटी, औपचारिकता म्हणून जात असतात. पण त्यांच्या मनात काही श्रद्धा नाहीये, पण लोकांना दाखवायचं म्हणून ते मंदिरात जातात. तर वैष्णवाचार्य समजवतात की मंदिरात जाऊन भगवंतांचं दर्शन घेण्याची एक आसक्ती, लालसा व्यक्तीला हवी. तर पुढे वाचते आहे, ते लोक नित्य नियमाने मंदिरात जातात परंतु श्रीकृष्णांना यथार्थ रूपाने जाणू शकत नाहीत. तर कित्येकदा लोक अगदी नियमितपणे मंदिरात जातात पण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून मार्गदर्शनच घेतल्या नाहीये त्यांनी आतापर्यंत, आणि म्हणून आपल्या जीवनात आपण नक्की काय केलं पाहिजे, मंदिरात येऊन आपण नक्की काय केलं पाहिजे हे त्यांना माहितीच नसतं. तर प्रवचनात श्रील प्रभुपाद समजवतायत की मंदिरांमधून या दर्शनाला येणाऱ्या लोकांना भगवद्गीता, श्रीमद भागवतम अशा वैदिक ग्रंथांचं अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ज्ञान द्यायला पाहिजे. तर असं सगळं मार्गदर्शन मंदिरात उपलब्ध असायला हवं, ज्यातून लोक काय करतील, दर्शनाला येतील, हे आध्यात्मिक ज्ञान आहे ते ऐकतील आणि मग त्यांना समजेल की भगवान श्रीकृष्णांबरोबर आपलं नातं काय आहे, आपला संबंध काय आहे, हे नातं आपण विसरलोय ते पुन्हा आपल्याला नातं जोडायला हवं. हे सगळं मार्गदर्शन त्यांना मिळेल. आणि असं मार्गदर्शन त्यांना मिळालं तर त्या व्यक्ती ज्या आहेत त्या भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतील आणि मग भगवान श्रीकृष्णांना ते यथार्थ रूपात जाणू शकतील. तर पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, पुढील श्लोकामध्ये स्वतः श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे केवळ भक्ती मार्गानेच मनुष्य त्यांना जाणू शकतो. तर पुढचा जो चोपन्नावा श्लोक आहे त्याच्याशी या त्रेपन्नाव्या श्लोकाचं कनेक्शन काय आहे, लिंक काय आहे, हे या शेवटच्या ओळीत तात्पर्यात श्रील प्रभुपाद समजवत आहेत. त्रेपन्नाव्या श्लोकात दुसऱ्या ओळीत आपण पहिला शब्द बघितला शक्य. तर ह्या त्रेपन्नाव्या श्लोकात भगवंत समजवत आहेत की या या गोष्टी केल्या तरीही काय आहे, मला समजू शकणं, मला जाणणं हे शक्य नाही. आणि आता चोपन्नाव्या श्लोकात भगवंत समजवतील की कशा प्रकारे काय केलं तर आपण भगवंतांना जाणू शकतो. तर तिथे सुद्धा चोपन्नाव्या श्लोकात हा शक्य शब्द येतो आहे. तो शब्द आपण पहिल्या ओळीतला पहिल्या ओळीत बघणार आहोत. तर आज आपला हा त्रेपन्नावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.